बळीराजाच्या सख्यास वाहुनी दूध आणलाया, कृतज्ञपूर्वक करू आज नागदेवतेची पूजा. नागपंचमीच्या सर्वांना मंगलमय शुभेच्छा. शुभ सकाळ सगळ्यांना. मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. तर आज आहे नागपंचमी. तर माहीत नाही का, पण आयुषला सुट्टी होती स्कूलला. तसं तर बऱ्याच शाळांना सुट्टी नव्हती, पण त्याला होती. तर सुट्टीनिमित्त आज त्याच्याकडे देवपूजा होती, तो देवपूजा करत होता. तो घरी असल्यानं बऱ्याचशा गोष्टीमध्ये सहकार्य होतं. तर आज पुरण करायचं होतं नैवेद्यासाठी. तर इकडं कणिक वगैरे मळून घेतली होती. पूर्ण रेसिपी डिटेल्समध्ये काही शूट केली नाही, फक्त जे जे काही तयारी करत होते ते दाखवलं. इकडं धिंड बनवली होती. आजच्या दिवशी नागदेवतेला याचा नैवेद्य असतो. तर इकडं पुरणपोळीचा स्वयंपाक चाललेला. माझी पोळी केवढी टम्म फुगलेली आहे पाहू शकता तुम्ही. आजच्या दिवशी धिंडाचाच नैवेद्य का बरं? तर असं म्हणतात की आजच्या दिवशी काही तळण वगैरे केलं जात नाही, पण आमच्या इथं तशी काही प्रथा नाही आहे. त्याच्यामुळे धिंड वगैरे करून कुरडी पापडी भजी वगैरे सगळं केलं होतं. तर इकडं असा नैवेद्य भरून ठेवलेला आहे ना वारुळाला जाण्यासाठी आणि घरामध्ये देवाला ठेवण्यासाठी. याला काही भागामध्ये कानोले पण म्हणतात. तर इकडं देवासाठी ताट बनवून ठेवलेलं. तर पुरणपोळीचा असा पूर्ण स्वयंपाक होता. भजी, मेथीची भाजी, वरण, आमटी, कुरडी पापडी असा सगळा बेत होता. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. घरातली नैवेद्याची वगैरे तयारी होऊन वारुळाला गेलेलो नैवेद्य ठेवायला. पाहू शकता तुम्ही इकडं काल पूजा केली होती तिथे जे आपण नैवेद्य आणले होते ते ठेवून घेतले. घरातलं वगैरे सगळं आवरून परत शॉपवरही जायचं होतं, कारण की क्लायंट होते आजच्या दिवशी फेशियलसाठी. तर मग पटकन इकडचं सगळं आटपून घेतलं. त्यानंतर मग घरी येऊन बाकीची सगळी राहिलेली तयारी करून घेतली. गावामध्ये आजच्या दिवशी नागपंचमीला आहे ना काही विशेष नसतं. नेक्स्ट डे म्हणजे दुसऱ्या दिवशी आहे ना इकडे सक्रोबा असतो. तर आजच्या दिवशी आहे ना गावामध्ये देवी रेणुका माता आणि यल्लमाची श्रावण पाणी होतं, तर त्याची मिरवणूक होती ही.
गेले काही वर्षापासून, 2-3 वर्षापासून ह्या देवीचा कार्यक्रम इकडे गावामध्ये आयोजित केला जातो. देवीला श्रावण पाणी घातलं जातं असं म्हणतात. तर खूप मोठं आयोजन असतं, जेवण वगैरे असतात आणि पाहू शकता मिरवणूक तर केवढी मोठी होती ह्यांची. आणि देवीला पण किती छान रथामधून त्यांनी ठेवून आणलेलं होतं. तर पाहिलंच असेल तुम्ही व्हिडिओमध्ये. घरचेच कामं आवरता आवरता इतका लेट झाला होता की त्यामुळे मी आज काही तयारी वगैरे केली नव्हती माझी स्वतःची. त्यानंतर मग संध्याकाळी ह्या कार्यक्रमासाठी जायचं होतं. मग आई वगैरे आम्ही सोबतच जाणार होतो. तर मग घरी जाऊन मग परत साडी वगैरे नेसायची होतीच. आमच्या गावामध्ये प्रत्येक धर्माचे धार्मिक जे कार्यक्रम आहेत तेवढ्याच मोठ्या उत्साहामध्ये केले जातात बरं का. आणि हे ट्रेडिशन परंपरा वगैरे सगळ्या पाळल्या जातात आणि त्याच्यामुळं मलाही इथं फार आवडतं. हे सगळं गावाकडेच पाहायला भेटतं. सिटीमध्ये ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे शक्यतो तरी नसतातच. दुसऱ्या दिवशी सक्रोब आहे नागपंचमीचा, तर मग तिथलाही व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटेलच. तर इकडे पाहू शकता आम्ही संध्याकाळी देवीला आलेलो ओटी भरण्यासाठी. तर सोबत मी, आई आणि आमचे दोन्ही मुलं होतं सोबत. खूप छान असा गोंधळाचा कार्यक्रम पण होता संध्याकाळी. आणि इकडं वटी वगैरे आणली होती घरूनच येताना, ब्लाऊज पीस, नारळ, 11 रुपये, तांदूळ वगैरे असं आणलेलं आम्ही. तर आई, मी, अंश आणि आयुष तिघं चौघंजण आलेलो. तर माझं दर्शन झाल्यानंतर आई आयुषने घेतलं दर्शन. खूप सारी गर्दी होती देवीच्या दर्शनासाठी यायला बरं का, पण आम्ही रस्ता काढत इथंपर्यंत आलो आणि आमचं खूप छान दर्शन झालं इकडं.
नका गडबड करू नका, जेवण करून घ्या सगळ्यांनी.
अशा पद्धतीने आम्ही आमची नागपंचमी आणि देवीचा कार्यक्रम सेलिब्रेट केला. कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.